नमस्कार, cycle eleven या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण रेंटल इन्कम म्हणजेच भाडे उत्पन्न आणि त्यावरील आयकर या विषयावर बोलणार आहोत. आपण राहण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी जमिनीचा, जागेचा उपयोग करतो. एखादी जागा जर आपण भाडेतत्वावर घेतली असेल तर त्याचा मोबदला म्हणून आपण भाडे देतो. आता भाडे म्हणजे काय? तर एखादी मालमत्ता किंवा वस्तू वापरण्यासाठी जो मोबदला दिला जातो त्याला भाडे असे म्हणतात. मग आपण त्यासाठी करार केलेला असो किंवा नसो. आता भाडेतत्वावर आपण फक्त जमीनच नाही तर building, factory, plant, machinery, equipment, furniture, vehicle असे घेऊ शकतो. आपण भाडेतत्वावर एखादी मालमत्ता किंवा वस्तू घेतो आणि त्याचे भाडे देतो तेव्हा आपल्याला आयकर कायद्यानुसार TDS कट करावा लागतो. आपण या चार्टमध्ये बघूया की आपल्याला TDS केव्हा कट करायचा असतो ते. ज्या व्यक्तीला आपण रेंट देणार आहोत त्याच्याकडे जर पॅन कार्ड नसेल तर टी डी एसचा रेट हा वीस टक्के असा आहे. आयकर कलम वन नाईंटी फोर आयच्या अंतर्गत आपण TDS कट करायचा असेल. पण TDS कट करताना आपल्याला काही प्रश्न पडू शकतात. उदाहरणार्थ एक, TDS कट करण्याची जबाबदारी कोणाची असते? TDS कट करण्याची जबाबदारी ही भाडेकरूची असते. दोन, TDS कट करणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी काय असते? तर TDS कट करणाऱ्या व्यक्तीने TDS रक्कम ही निर्धारित वेळेत आयकर विभागाला जमा करून टी डी एसचा रिटर्न फॉर्म भरणे गरजेचे आहे. तीन, अनामत म्हणजेच डिपॉझिट. आता भाडेकरूने जर समजा आपल्याला अनामत किंवा डिपॉझिट दिले असेल तर त्यावर TDS कट करायचा आहे का? आता ह्याचं उत्तर असं असू शकतं, डिपॉझिट हे दोन प्रकारचे आहे, रिफंडेबल आणि नॉन रिफंडेबल. रिफंडेबल म्हणजे जे डिपॉझिट भाडेकरूला करार संपुष्टात आल्यावर परत मिळते ते. आता या डिपॉझिटवर TDS कट करण्याची आवश्यकता नाही. दुसरे म्हणजे नॉन रिफंडेबल, जे डिपॉझिट भाडेकरूला करार संपुष्ट आल्या संपुष्टात आल्यावर परत मिळत नाही, अशा डिपॉझिटवरती TDS कट करावा लागतो. चौथा प्रश्न, वेअरहाऊस किंवा गोदाम जर भाड्याने घेतले असेल तर त्यावर TDS कट करावा लागतो का? उत्तर आहे निश्चितच. वेअरहाऊस म्हणजेच गोदाम जर भाड्याने घेतले असेल तर त्यावर वन नाईंटी फोर आयच्या अंतर्गत TDS कट करावा लागतो. पाचवा प्रश्न, जर आपण वाहन किंवा व्हेकल भाड्याने घेतले असेल तर त्यावर TDS कट करावा लागतो का? उत्तर आहे निश्चितच. जर आपण भाडे भाडेतत्वावरती वाहन घेतले असेल तर त्यावर TDS कट करावा लागतो.
अशा प्रकारे भाडे उत्पन्न आणि त्यावरील इन्कम टॅक्स या विषयाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघितली. त्या दृष्टीने तुम्हाला काही कोण प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.